4 ते 5 दिवसापासून सोलापूर शहरामध्ये पडलेल्या पावसामुळे मात्र शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. त्यामध्येच अक्कलकोट शहर व परिसरामध्ये मध्यरात्रीपासून सुरू झालेला पाऊस सलग 3 दिवस सुरूच होता. या पावसामुळे तालुक्यातील हजारो हेक्टर क्षेत्रावरील उडीद, मूग आणि फळभाज्या, कोथिंबीर, टोमॅटो आदी पिकांना मोठा फटका बसला आहे. हातातोंडाशी आलेल्या पिके मात्र वाया गेली आहेत. शनिवारी मध्यरात्रीपासून सुरू झालेला पाऊस सोमवारीही सुरूच होता. ढगाळ वातावरणामुळे 3 दिवस सूर्यदर्शन झालं नाही. यामुळे कोथिंबीरीसह टोमॅटोची देखील नासधूस झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो हेक्टरवरील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसंच यामध्ये मळ यंत्रणेत घालून रास करणे बाकी होतं. काही ठिकाणी अशी अवस्था झाली होती की पिके काढून बाजूला ठेवली होती आणि मळ यंत्रणेमध्ये मात्र फक्त काढणं, रास करणं बाकी होतं. त्याचं देखील अतोनात नुकसान झालं आहे.